गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तर आज आहे ना गुरुपौर्णिमा आहे. तर चला गुरुपौर्णिमाच्या आहे तुम्हाला आहे ना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप अशा मनापासून शुभेच्छा. तर आता आहे ना सकाळची सुरुवात मस्त अशी छान झाली आहे. खूप असं प्रसन्न वातावरण आहे आणि आज मुळात म्हणजे ना पाऊस नाही आहे. तर आता मी आली आहे देवासाठी फुलं घ्यायला. तर देवपूजा करायची म्हटलं चला आधी सुरुवातीला फुलं घेऊन जावा. तर मस्त असे जास्वंदीचे दोन-तीन प्रकारचे फुलं आलेले होते. गुच्छ जास्वंदीला पण आलेलं होतं. तर जास्वंदीचे फुलं घेतले, गुलाबाचे पण घेतले. तर आता चालली मी देवपूजा करायला. तर बघा इथं मस्त असं ब्रह्मकमळाचे ना कळी पण खूप छान आली बघा, उमलली नाही अजून पण खूप छान आली आहे. त्यानंतर आहे ना इथं आपलं चांदणीचे फुलं पण आहे, ते पण घेऊन चालली आहे. आणि फुलं असले का देवपूजा करायला छान असं वाटतं, खूप भारी वाटतं. देवपूजा करायच्या वेळेस फुलं जर असले ना मस्त वाटतं. तर चला आता आहे ना फुलं पण घेतले, आता चालली देवपूजा करायला. तर मस्त असे सफेद फुलं आहे ना खूप भारी वाटतात, सफेद लाल आणि सफेदच गुलाब आहे आमच्याकडं. तर ते सफेद गुलाबचं पण फुल घेतलं आहे मी. आणि पावसाने बघा कसे विटायला आहे ना शेवळ आलेलं आहे. तर बघा असे फुलं आणले मी देवपूजासाठी. तर आता देवपूजा करून घेते. तर बघा देवपूजा पण झाली, फुलं ठेवलेली मी मस्त देवपूजा. तर किती छान फुलं वाटतंय ना. जास्वंदीचं फुल आहे ना खूप मोठं होतं, ते अर्धच उमललेलं आहे, अर्ध काय उमललेलं नाही अजून. अर्ध जर उमललं ना पूर्ण देवघरामध्ये ना पूर्ण ते फुल मोठं होऊन जातं.
हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता आहे ना सर्व काम आवरले, आम्ही आलो आहे रानामध्ये. तर इथं मकाला आहे ना तणनाशक मारायचं आहे. तर बघा विराज आहे ना पंप भरतोय. आम्ही इथं आलोय आता तणनाशक मारण्यासाठी. तर मी नाही मारणार आहे, विराजन तेच मारणार आहे, पण मी पण आली इथं पंप भरून द्यायला त्याला. तर चला व्हिडिओची सुरुवात करते आता. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मागं मकामध्ये तण दिसतंय तुम्हाला, गवत दिसतंय. तर याच्यासाठी ना तणनाशक मारायला आलोय आम्ही मळ्यामध्ये. आणि दोन पंप लावले, एक पंप आहे ना मारू राहिले आणि एक दुसरा भरून ठेवायचा, तो विराज मारणार आहे. तर चला आता बघा आज आहे ना पाऊस थोडा उघडेल आहे, आज काही पाऊस नाही एवढा, तरी पण आभट आलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा काळा काळा आभट दिसतंय इकडं. बघा असं वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये आता औषध मारायचं आहे तणनाशक.
तर चला आता पाऊस आला नाही तर बरं होईल, है ना. पाऊस नाही आला तर एवढं औषध मारून होईल, पाऊस जर आला तर मग काय राहूनच जाईल। तर तण पण खूप झालंय मकामध्ये, बारीक बारीक आहे पण खूप झालंय, जास्त मोठं नाही आहे, बारीकच आहे। तर त्या तणाला आहे ना औषध मारत, आमच्याकडे ना तणनाशकच मारून देतात, निंदत वगैरे काही नाही मका, ज्याला निंदायची ते निंदतात, ज्याला नाही निंदायची ते नाही निंदत, म्हणजे खुरप नाही खुरपत। तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते। तर हे बघा अशा पद्धतीचं तण आहे आमच्या मकामध्ये आणि माझ्या पाठीमागं होती ना ती मका पण आमचीच आहे। तर हे असं तण आहे, एवढ्या मकाला आहे ना तर तणनाशक मारायचं आहे, पूर्ण त्या घरापर्यंत आहे ना तिथपर्यंत तणनाशक मारायचं आहे एवढ्या मकाला। आणि इथं विराजने पंप भरून ठेवलाय, आता उचलून देऊ का तुला? नाही, पण त्याच्यात तेलच नाही त्या पंपाला, तेल काढावं लागेल गाडीमधून आता।
नाही नाही, दिसलंच नाही मला. गाडी घरी येते ना.
काय झालं, का बरं खोललं बरं?
आटे खालीवर बसली ती.
तर हे बघा असं वातावरण झालंय। दीदी पण आली होती 2 दिवस घरी राहिली, तिला बरं नव्हतं, डॉक्टरकडे गेली आणि गेली ती पण आता। तर बघा असं वातावरण आहे, आबट आलंय खूप, पण मग पाऊस काही नाही अजून। तर बघा इथे ना आमच्या मकामध्ये तणनाशक मारायचं काम चालू आहे। तर बारीक बारीक तण आहे ना, मग ते पण जळून जाईल। आणि इथं मिस्टर मारताय तणनाशक आणि विराज पण मारतोय, म्हणजे तो पण पंप भरून दिलाय त्याला, पण तेल नव्हतं, मग तेल आणायला गेलाय घरी, पंपाला पण तेल लागतं ना, मग तेल आणायला घरी गेलाय, तोपर्यंत इथं लगेच पावसाला सुरुवात झाली। बघा बारीक बारीक लगेच पाऊस यायला लागला, मोठा नव्हता जास्त पण बारीक बारीकच होता। तर तरी पण आहे ना औषध मारून घेतलं तणनाशक, त्याला ओलंच लागतं ना, त्यामुळं मग मारून घेतलं, काही जास्त मोठा पाऊस नव्हता म्हणे थोडासाच आहे, त्यामुळे आहे ना ते तणनाशक मारून घेतलं। आणि इथं बघा कसं पाणी तुंबलं आहे ना जागी जागी शेतामध्ये। तर हे बघा हे आमची मका आहे, इथं खाली पण आहे ना गवत आहे ना, तिथं पण खूप पाणी तुंबलेलं आहे, तिथं पण जाता येत नाही, त्यामुळे ना तिथं ते गवत आलंय, मका लावलेली नव्हती आम्ही तिथं तेवढ्या जाग्यात। तर चला आता आहे ना 3 वाजले, 3 वाजता आता गोठ्यात आली मी, मशीनला खायला टाकायसाठी आली आहे। तर चला आता आहे ना गोठ्यातलं सर्व आवरून घेते, त्यांना खायला टाकते। तर खायला पण कुट्टी केलेली आहे, तर थोडीशी ती टाकून देते आणि शेण भरून आणि फेकून देते, झाडून घेते। तर आज आहे ना दिवसभर तणनाशक मारायला गेलं तर दोन तुकड्यांना मारलं आहे तणनाशक, आता अजून 2 राहिले, पण लाईट नाही आहे, पाणी पण संपलं आहे टाक्यांमधलं, त्यामुळं थोडंसं राहिलं आहे, तर ते आता उद्या मारतील। तर आजचं पुरे जेवढं पाणी होतं ना तेवढं तणनाशक मारून घेतलं आणि आता त्यानंतर उद्या मारतील। तर चला ते बघा गवणीत खायला बघती बघा ती गाय। तर चला आता आहे ना त्यांना खायला टाकते आणि शेण भरून घेते।
तर बघा गोठा सगळा स्वच्छ झाला आहे आणि म्हशींला आणि गाईला पण कुट्टी टाकली, तर कुट्टी पण करून ठेवली आहे सकाळसाठी. आणि घरात आली आता मी, तर घरात आल्यानंतर आता भाजीची तयारी. संध्याकाळचे 6:30 6:45 वाजले होते. तर आज आहे ना मस्त मटकी टाकली होती मी भिजत, तिला मोड आणायला ठेवले होते, मस्त लांब लांब मोड आले तिला. त्यानंतर इकडं मसाला पण करून घेतला, टमॅटो, कांदा, कढीपत्ता, लसूण, अद्रक आणि खोबरं एवढं भाजून घेतलंय. तर आता हे मिक्सरमधून काढते. पण ही डिश आहे ना, मी हे गरम वस्तू टाकली ना यामध्ये लगेच डिशला आहे ना तडा गेला. तर बघा इथं तर मसाला पण बारीक करून घेतला आहे ना. आणि इथं आहे ना तांदुळक्याची भाजी. तर आज आम्ही तणनाशक मारायला गेलो होतो ना मळ्यामध्ये, तर थोडीशी मला तांदुळक्याची भाजी भेटली. ह्या वर्षी ना तांदुळक्याची भाजीच नाही आहे मळ्यामध्ये, नाहीतर इतकी भाजी असते ना कंटाळा येतो ती भाजी खायला. पण ह्यावेळेस आहे ना शोधूनसुद्धा भाजी मला भेटली नाही, एवढीच भाजी भेटली. तर म्हटलं चला आता आहे ना तव्यावर आपण ही भाजी करू. तर तेल टाकून लसूण आणि जिरे टाकले आणि भाजी परतायला ठेवली थोडीशी, म्हटलं वाफ देऊ तिला. आणि नंतर 2-1 मिनटं वाफ दिली का वाफ काढून घ्यायची आणि भाजी पण शिजून जाते. कवळी भाजी होती ना त्यामुळं ती पण पटकन शिजून गेली. आणि घरामध्येच आहे ना मी शेंगदाणा आणि लसूण आणि मिरची, तर हिरव्या मिरचीचा असा ठेचा केलेला आहे, तोच ठेचा टाकला वरून, पण खूप छान झाली बरं का भाजी, एक नंबर झाली होती. मी तुम्हाला दाखवते तो ठेचा. तर बघा अशा पद्धतीने ना आपण घरामध्ये ठेचा करून ठेवतो ना, तोच वरून टाकला मी आणि थोडंसं मीठ टाकलं आणि भाजी परत परतून घेतली, चांगली मिक्स करून घेतली. तर खूप छान भाजी लागली होती, आम्हा सर्वांना खूप आवडली होती. पण यावर्षी ना मेथीची भाजी, तांदुळक्याची भाजी जास्त प्रमाणात नाहीच आहे, कारण सारखा पाऊस चालू होता ना, कोथिंबीर आणि परत तांदुळका, मेथीची भाजी हे सर्व भाज्या आहे ना बसून गेल्या, म्हणजे खराब होऊन गेल्या त्या. तर त्या भाज्या आहे ना आल्याच नाही ह्या वर्षी खायला. मागच्या वर्षी ना खूप भाज्या होत्या, तर ह्या वर्षी काहीच नाही आहे. तर असो चला आता आहे ना आपली तांदुळक्याची भाजी झाली आहे, ती एका डिशमध्ये काढून घेते मी. आणि आज आहे ना मटकी करायची आहे, मिसळ पाव करायची आहे. तर पाव आणायला गेला आहे विराज, आणि मी आता आहे ना मटकीची भाजी करते, म्हणजे मिसळ करते आहे. तर मीठ टाकून मस्त आता आहे ना परतून घेतला आणि मसाला पण थंड होतो म्हटलं. आणि बाबांसाठी ना 2 पोळ्या करून घेतल्या, बाबा नाही बोलले पाव खायला, तर त्यांना 2 पोळ्या केल्या मी. मटकी म्हणजे मिसळ खाणार आहे ते, पण पाव खायला नाही बोलले, म्हणे मी पाव नाही खाणार, माझ्यासाठी 2 पोळ्या कर. तर बाबांसाठी पोळ्या केल्या आणि तांदुळक्याची भाजी पण केली. तर बाबाला आवडते तांदुळक्याची भाजी, तर ते खातात चांगली. तर बघा इथं मटकी पण शिजून झाली, एक कुकरची शिट्टी करून घेतली मी, मस्त शिजली आहे हळद आणि मीठ टाकून. आणि त्यानंतर आहे ना मिक्सरमध्ये मसाला पण वाटून घेतला. आता हा मसाला आहे ना आपण तेल सुटेपर्यंत आहे ना तळून घेऊ.
आणि मग बाकीचे मसाले टाकू। तर बघा मस्त असं आहे ना तेल सुटेपर्यंत मसाला तळून घेतला आहे मी। तर छान असा तळला आहे, साईडने तेल पण सुटलं आहे, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकते। कढीपत्ता आहे ना मी वाटायला पण टाकला होता आणि त्यानंतर आता भाजीमध्ये पण टाकते। तर आता भाजीमध्ये आहे ना आपले दररोजचेच मसाले टाकते। धना पावडर टाकते 2 चमचे, त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि 2 चमचे आहे ना काळं तिखट टाकलं आहे। तर भाजी थोडीशीच करायची आहे ना, त्यामुळं मग 2 चमचेच टाकलं आहे मी काळं तिखट। नाहीतर भाजी जर जास्त असली ना तर मग थोडासा एखादा चमचा एक्स्ट्रा टाकावा लागतो, तरी पण मी टाकला आहे कारण तिखट लागते ना भाजी आम्हाला, त्यामुळं। तर मसाले चांगले तेल सुटेपर्यंत तळून घेतलं, त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं। आता मसाले ना चांगले शिजून घेते यामध्ये, म्हणजे तरी पण चांगली येईल आणि मसाले पण जळणार नाही, शिजून जातील ते। तर मस्त असे मसाले शिजले, तेल पण सुटलं होतं त्याला। तर त्यामध्ये आहे ना उकडलेली आपली मिसळ टाकून दिली।
तर बघा आता आहे ना मिसळ चांगली मिक्स करून घेते आणि यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते मी। मिक्सरचं भांडं धुवून आहे ना पाणी टाकलं आहे आणि आता आहे ना आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे आपल्याला। आपली भाजी कितपत आपल्याला घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं आहे आणि भाजी किती करायची त्यानुसार। तर बघा मला आहे ना थोडीशी घट्ट वाटते, मी अजून थोडंसं पाणी टाकते। कसं पावाबरोबर थोडंसं आपल्याला पातळच रसा चांगला लागतो ना, म्हणजे पाव पण त्यामध्ये भिजला पाहिजे, तर अशा प्रकारे आपल्याला रस्सा लागतो तो। तर अशा पद्धतीने आहे ना मी ही भाजी करते। तर बघा आम्ही किती चौघं जण आहे ना, त्यामुळं मी एवढी भाजी करते। तर मिस्टर काही नाही आहे घरी जेवायला, ते बाहेर जाणार आहे त्यामुळं। तर बघा आता आहे ना थोडंसं मीठ टाकलं आहे, भाजीला चांगली उकळी येऊ देते। आणि आपण आधी पण उसळीला एक सिट्टी करून घेतली ना मटकीला, त्यामुळं एवढी काही शिजवायची गरज नाही, फक्त घटात रस आहे ना चांगला घट्टसर होऊ द्यायचा आहे, मस्त भाजी शिजू द्यायची आहे। त्यानंतर बघा इथं मस्त अशी भाजी तयार झाली आहे आपली। त्यानंतर पाव पण घेऊन आला आहे विराज। तर आता आम्हाला आहे ना जेवायचं आहे, तर जेवायसाठी ना पाव पण काढून घेते मी एका ताटामध्ये, त्याने कॅरीबॅगमध्ये आणले ना, गावाकडे असंच भेटतात पाव। तर बेकरी नाही आहे ना आमच्या गावामध्ये, त्यामुळं तर पाव काढून घेतले। आणि आता आहे ना कांदा टमॅटो कापून घेते मी आणि त्यानंतर सर्व वाढून घेतलं का जेवायला घ्यायचं आहे। तर आज आहे ना आम्ही चौघाचे जेवायला, तर मिस्टर काही नाही आहे, ते बाहेर गेले जेवायसाठी, म्हणजे कार्यक्रम आहे इथं गावामध्ये, तर त्या कार्यक्रमाला गेले, त्यामुळे ना आता आम्ही चौघाचे जेवायला। तर चला आता आहे ना कांदा घेते, कांदा कापून घेते। भांड्यांचा पसारा बघा किती किचन वट्ट्यावरती। तर जेवण झाल्यानंतर एवढा पसारा आवरून घ्यायचा आहे आणि नंतर मग व्हिडिओ एडिटिंग करायचा।
तर बघा जेवण वगैरे सर्व झाले आमचे, भांडे आवरले, किचन वट्टा पण आवरून घेतलाय मी, सर्व काम आवरले. आता आलोय झोपायला. तर विराज बघतोय मोबाईल आणि मी आता बोलते तुमच्याशी. तर चला आता आहे ना व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.